अठरा जुनाक आमचो जो पण भांगरभू जो, भांगर जो निज्ज पेपर आसा हो निज्ज पेपर आपली दहावी एनिवर्सरी मनयता सो पहिली सुवातेर ह्या दहावी एनिवर्सरीच्या निमित्यान हांव तांकां शुभेच्छा आनीक आणि फुडली जी वाटचाल आसा ती तांकां बरी आवडितात भांगरभू पेपर जो आसा हो एक्चुली पेपर व गोयकारन असा किंवा काय म्हणल्यार Uh, गोयकार आम्ही जे आमची आवईभास म्हणतात टंग म्हणतात जी आमची कोकणी आता प्रत्येकात वेगवेगळ्या आमका आवडतात आम्ही वेगवेगळ्या आम्ही व्यवहार करतात पण जे आम्ही मदरटंग म्हणतात आम्ही जे म्हणतात त्यांना आमका एक भांगरभू व कोकणी पेपर जे आम्ही वाचतात त्यांना ह्या पेपराबद्दल आमका एक आपुलकी निर्माण जाता त्या पेपरा बद्दल जर सांगायचे झाले हे पेपर आमचे एग्रीकल्चर डिपार्टमेंटाचे जो बातमी आमच्यो खुपशा वेळात बरी प्रमाणात ते छापून जेणे करून आमची जी पण फार्मिंग कॉम्युनिटी असा जे पण शेतकार असा गाव तळागावांनी रावपी शेतकार आसा ह्या पर्यंत आमच्यो बातम्यो आमच्यो स्किमी बद्दल माहिती किंवा आमचे बाकीचे इनफॉर्मेशन एग्रिकलचर डिपार्टमेंटचे हे आमच्या बारीकातल्या बारीक लोकां बारीक लोकांपर्यंत ह्या पेपराच्या माध्यमांतल्यान पावतात